त्याचं मूळच असं आहे की प्रचंड मोठ्या प्रमाणात केसेस आल्या, त्या डेलिगेट केल्या, ते चॅलेंज झालं. आता आपण कायदा करून इतरांना डेलिगेशन करण्याचे अधिकार दोघांना, राज्यमंत्री आणि सचिव अपील यांना करायचं ठरवलेलं आहे. अध्यक्ष महोदय, जशी आपल्या मंत्रालय स्तरावर प्रचंड मोठ्या प्रमाणात केसेस आहेत, तशा आयुक्तांच्या स्तरावर आहेत, तशा तहसीलदार आणि प्रांतांच्या स्तरावर असतात. आणि त्याचा परिणाम हा होतो की माणसं दोन दोन चार चार सहा सहा वर्ष त्या तहसील कचेरीत हेलपाटे घालत असतात. त्यामुळे माझी सूचना अशी आहे, आता मला एक केस माहिती आहे जी पुणे आयुक्तालयात चालू आहे, तेरा वर्ष झालं केस चालू आहे, त्या माणसाने अतिक्रमण करून झालेलं आहे, अतिक्रमण करून त्याची विल्हेवाटी लागली आहे, पण केसचा निकाल लागत नाही. का नाही तर कोणी वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, त्यांचे प्रोसिजरचे डिले आहेत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी विनंती मंत्री महोदयांना आहे की जे हेवी तालुके आहेत, कारण आता लढाई ही बांधा बांधावरची व्हायला लागली आहे. एकाच घरात दोन एकराचे तीन हिस्से झालेले आहेत आणि त्यामुळं त्यांच्या जमीन वाटपाचे तक्रारी आहेत, रस्ते पानंद रस्त्याच्या वरचे अतिक्रमणाचे विषय आहेत आणि या विषयांच्यासाठी एवढा लोड त्या तहसील कचेरीवर येतो की अध्यक्ष महोदय, त्या तहसीलदाराला मंत्री महोदयांचा दौरा असला कुठल्याही मंत्र्यांचा तर तहसीलदार बिचारा त्यांच्याबरोबर जातो आणि त्या दिवशीचे सगळे हेअरिंग ड्रॉप होतात. त्यामुळे माझी सन्माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की आता ते बरेच नव्या नव्या गोष्टी करतायत, तर याला एक सोल्युशन काढा की हे सगळे हेअरिंग तहसीलदार, नायब तहसीलदार आणि हेवी डिस्ट्रिक्ट जिथे असते, हेवी तालुके जिथे असतील त्यावेळी एखादा ॲडिशनल माणूस नेमून त्याच्याकडे देण्याचा काहीतरी मार्ग काढा. म्हणजे साधारण असं टार्गेट महसूल विभागाचं असावं की प्रत्येक तालुक्यात अपील झाल्यानंतर एका वर्षाच्या पलीकडच्या केसेस राहणार नाहीत आणि तेच टार्गेट तुम्ही महसूल आयुक्तांच्याकडे द्या की ज्या काही केसेस असतील त्या जर त्यांना वेळ नसेल, म्हणजे असे अनेक प्रसंग आहेत, तेरा वर्षात मी त्या एकाच केसचा फॉलोअप घेतोय तर ते तेरा वर्ष के के म्हणजे तारीख पे तारीखच चालू आहे आणि हे बऱ्याच केसेसबद्दल असेल ज्या अर्थी या केसमध्ये आहे. म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही एकदा आढावा घ्या, प्रत्येक महाराष्ट्रातल्या महसूल आयुक्तांच्याकडे किती अपील्स आहेत, किती केसेस पेंडिंग आहेत, त्याचा निपटारा कसा करायचा, तालुक्याच्या स्तरावर किती केसेस पेंडिंग आहेत त्याचा निपटारा कसा करायचा, जिल्हाधिकाऱ्यांनी काय केलेलं आहे याचा आढावा घेऊन पुढच्या अधिवेशनात आणखीन काही डेलिगेट करायचं असेल तर करा, पण लोकांचे दिवस वाचवा, हेलपाटे वाचवा. आणि त्यासाठी ह्या बिलाला तुम्ही म्हणताय, खरं म्हणजे महसूल मंत्र्यांनी माझी केस ऐकली तर मला जेवढं समाधान आहे तेवढं दुसऱ्या कोणी ऐकून माझं समाधान होणार नाही. मग राज्यमंत्र्यांच्याकडे अपील असेल तर राज्यमंत्र्यांनी तेवढ्या पारदर्शक पद्धतीने काम केलं जातंय की नाही याची पाहणीवर लक्ष ठेवावं लागेल. जे दुसरे अधिकारी आहेत ज्यांच्यासमोर अपील होणार आहेत त्यांनी पारदर्शीपणाने काम केले की नाही याची पाहणी तुमच्या कार्यालयातून ठेवा. सगळ्यांच्या नजर आहे एवढा मेसेज गेला तर मनमानी खाली राहील, नाहीतर राज्यमंत्र्यांनी, महसूल राज्यमंत्र्यांनी यापूर्वी केलेले प्रताप तुम्हाला माहिती आहेत की नाही माहीत नाही. कधी वेळ मिळाला चहा पाजा, तुम्हाला चांगले प्रताप सांगतो. फार भरपूर प्रतापी राज्यमंत्री होऊन गेले आहेत महाराष्ट्रात. त्यामुळं आपण या डेलिगेशनमध्येही थोडंसं भान ठेवावं एवढीच आमची विनंती.